मंडळी, जर तुम्ही व्यवसाय करायचा विचार करत असाल तर नक्की आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा असणार आहे. जर तुम्ही व्यवसाय करत असाल, तुम्हाला वाटतंय की व्यवसाय आजच स्टार्ट करायचा की उद्या स्टार्ट करायचा, असे भरपूर प्रश्न तुमच्या मनात येत असतात ना, या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आणि स्पेशल तुम्ही कुठल्या साड्या ठेवू शकता आणि कुठल्या साड्यांपासून तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता, नक्की त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. मंडळी, तुम्हाला मी जसं सांगितलं ना, जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही ह्या साडीचं कलेक्शन ठेवून तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करू शकतात. म्हणजे की कॉटन साडी, कॉटन साडीमध्ये यामध्ये वेगवेगळे तुम्हाला इथे प्रकार बघायला मिळत असतात. म्हणजे की ज्यांना कॉटन साडीचा प्रकार माहिती नसेल तरी तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही शिकून जात असतात. जसं पहिलं कलेक्शन तुम्ही बघत आहात, खूप सॉफ्ट आणि सुंदर तुम्हाला फ्लावर प्रिंट मध्ये तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. प्रॉपर लेंथ असणार आहे, यामध्ये पण ब्लाऊज तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सर्व कलेक्शन बल्क वाईज घ्यायचे, सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. आणि याची आपण स्टार्टिंग प्राइस बघणार आहोत. 105 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला कॉटन साडी या ठिकाणी मिळत असते. आणि बरेच लोक कसं म्हणतात की 105 रुपयात ही साडी मिळेल का? नाही, म्हणजे 105 ची साडी जर तुम्हाला बघायची असेल तर प्रॉपर तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा, स्क्रीनवर मी नंबर देते, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आणि पूर्ण डिटेल्स तुम्हाला विचारायचे आहे. पुढचं आपण अजून एक कलेक्शन बघणार आहोत, त्यामध्ये खूप सुंदरसं लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला ही फ्लावर प्रिंट मिळून जाणार आहे आणि सुंदर यावर कॉन्सेप्ट मिळणार आहे. तुम्हाला बघू शकता, ही पण आहे लेस, पण ही तुम्हाला पूर्ण साडीमध्ये अशी आपण म्हणतो ना पूर्ण प्रिंट तुम्हाला या साडीमध्ये मिळून जाणार आहे. आणि याचं तुम्हाला मी ब्लाऊज दाखवते, तुम्ही हे ब्लाऊज बघू शकता, तुम्हाला प्रिंट मध्ये असं ब्लाऊज मिळून जाणार आहे. खूप सुंदर आणि युनिक वेगळं काहीतरी वाटतंय आणि मटेरियल पण खूप सॉफ्ट आहे. कॉटन साड्यांमध्ये तुम्ही चेक करू शकता, इथे एकापेक्षा एक तुम्हाला व्हरायटीज बघायला मिळते. जर तुम्ही स्पेसिफिक फक्त तुम्हाला वाटत असेल की कॉटन साड्यांपासून व्यवसाय स्टार्ट करू शकतो का, 25,000 गुंतवा आणि तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. बॅक साईडला तुम्ही बघू शकता काउंटर किती भरलेला आहे. वेगवेगळ्या स्टेटवरून या ठिकाणी कस्टमर येत असतात, म्हणजे की UP, Bihar, Jharkhand, Maharashtra, म्हणजे जिथून लोकांपर्यंत हा मेसेज पोहोचतो, म्हणजे की ज्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचतो ते लोक लगेच या ठिकाणी येत असतात आणि प्रत्येक लँग्वेज प्रमाणे तुम्हाला या ठिकाणी सेल्स पर्सन दिला जातो. दुसरं आपण बघणार आहोत लिनन कॉटन मध्ये खूप सॉफ्ट आणि खूपच सुंदर आहे, ग्रे कलर कॉम्बिनेशन आहे आणि त्यावर धाग्यांचं प्रॉपर तुम्हाला या ठिकाणी पॅच बनवला आहे, खूप सुंदर आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी असे कलेक्शन आहे जे तुम्ही डबल मार्जिन मध्ये सेल करू शकता. आणि कुठल्याही महिलेला, प्रत्येक महिलेला वाटत असतं की स्वस्तात आम्हाला कुठे कलेक्शन मिळेल, तर स्वस्तात अशी तुम्हाला जर कलेक्शन घ्यायचे असेल तर अजमेरा फॅशनला या की मग या ठिकाणी तुम्हाला एकापेक्षा एक कलेक्शन देत असतं एकच ब्रँड, ते म्हणजे की अजमेरा फॅशन. इथे आल्यानंतर तुम्हाला कलेक्शन कसं तुम्ही घेऊ शकता, किती प्राइस मध्ये तुम्ही पुढच्या कस्टमरला सेल करू शकता, या सर्व गोष्टी सुद्धा तुम्हाला शिकवल्या जातात. म्हणजे व्यवसाय करणं एवढी सोपी गोष्ट नाही, पण तुम्हाला हिंमत करणं ही मोठी गोष्ट आहे. तर मंडळी या ठिकाणी तुम्हाला जसं स्पेशल व्हाईट कलर मध्ये हवं असेल तर व्हाईट कलर मध्ये पण खूप सुंदर आहे. म्हणजे व्हाईट आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. आणि मोस्टली श्रावण महिन्यात आपल्या ज्या महिला आहेत व्हाईट कलर मध्ये जास्त प्रिपेअर करत असतात. आणि कसं असतं, व्हाईट कलर हा शुभ मानला जातो आणि मनाला शांती पण देत असतो. या ठिकाणी तुम्हाला जशा तुमच्या एरियामध्ये डिमांड करत असेल, तुम्ही म्हणाल की आमच्या एरियामध्ये प्रॉपर सीझन वाईज ही साडी चालते किंवा हे पॅटर्न चालतं, तर तुम्ही ते पॅटर्न सुद्धा या ठिकाणातून घेऊन जाऊ शकता. फक्त अजमेरा फॅशनची अट आहे की तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला बल्क वाईज घेणं खूप गरजेचं आहे. आता ही साडी तुम्ही चेक करा बरं, खूपच सुंदर आहे आणि इतकं छान यावर डिझाईन्स बनवले की काय सांगायचं. कॉटन साड्यांमध्ये मोस्टली असे टसल्स आपल्याला मिळत नाही, पण कॉटन साडीच्या प्रकारामध्ये तुम्हाला असे जे आहे टसल्स तुम्हाला पॅटर्न्स मिळून जाणार आहे. आणि इतके सुंदर आणि वेगळे काहीतरी कलेक्शन जर कोणी देत असेल तर नक्कीच आजच व्यवसाय स्टार्ट करा. इथे आल्यानंतर तुम्हाला एकापेक्षा एक कलेक्शन मिळतात, व्हरायटीज मिळते आणि त्यातले त्यात व्हरायटीज हे लोक देतात पण एकदम वेगळी, जी अजून मार्केटमध्ये सुद्धा आलेली नसते. या साईडला आपण अजून थोडंसं बघूया. इथे एक बंडल्स आहे, तुम्हाला मी सांगते की तुम्हाला कसं कलेक्शन घ्यायचंय. या ठिकाणी तुम्ही बघू शकता यामध्ये 5 पीसचं सेट आहे, तर कंपल्सरी तुम्हाला हे पूर्ण 5 पीस घ्यायचे. आणि प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला या पद्धतीने कॅटलॉग दिला जातो. कारण काय आहे, रिटेलमध्ये कसं असतं ना, जास्त साड्या ओपन करावं लागतात आणि मग चिडचिड होते दुकानदाराची. मग तो म्हणतो की बस एवढं झाक आहे, त्यानंतर स्टॉक तुम्हाला मिळणार नाही. मग तुम्हाला स्टॉक पण दाखवायचा आहे आणि कस्टमर पण तुम्हाला मेंटेन करायचे आहे, म्हणून ह्या दोघं गोष्टी तुम्हाला मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी तुम्हाला व्हरायटीज एकापेक्षा एक मिळते आणि प्रकार पण त्याच्यापेक्षाही जास्त तुम्हाला बघायला मिळतात. म्हणजे इथे आल्यानंतर तुम्ही प्रॉपर लँग्वेज प्रमाणे व्यक्ती आपला घ्या आणि सगळ्या गोष्टी त्याच्यासोबत तुम्ही वस्तू घेऊ शकता. त्यानंतर आपण बघूया पिवळ्या कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे आणि हे बघू शकता सिल्क तुम्हाला जरीची यामध्ये बॉर्डर मिळून जाणार आहे. खूपच सुंदर आणि छान कलेक्शन हे पण आहे. जर तुम्हाला स्पेशल येलो कलर मध्ये हवं असेल तर क्वांटिटी मध्ये तुम्ही स्पेशल एका कलर मध्ये सुद्धा डिमांड करू शकता. यालाच तर म्हणतात एक मोठं ब्रँड, ते म्हणजे की अजमेरा फॅशन. मंडळी मला वाटतं की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.